आमचे
थांबा थांबा, त्याचं चालू नाही अजून, माईक चालू नाही.
चालू. काढलं व्हिडिओ.
आज या ठिकाणी आमचे खूप जिवलग मित्र सुदाम कुर्डे सर, पस्तीस वर्षानंतर आज योग आला. दहावीला मा अठ्ठ्याऐंशीला आम्ही एकत्र होतो. आज कंप्लीट पस्तीस वर्ष पूर्ण झाली आणि पस्तीस वर्षानंतर आम्ही एकत्र येतोय आणि मित्राचा वाढदिवस साजरा करतोय आणि
लग्नाचा वाढदिवस.
लग्नाचा वाढदिवस. तर या लग्नाच्या वाढदिवसासाठी आमच्या सर्व मित्रांकडून आणि सर्वांचेच वाढदिवस अशा प्रकारे साजरे होतील इथून पुढं, कारण सगळे तुमचं आहे, सगळे खुश.
चालू आहे सर.
आणि तर या वाढदिवसानिमित्त मी सर्वांच्या वतीनं, काय सर गुरुजी बोलतील, तर सर्वांच्या वतीनं मी या लग्न लग्नाच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं इथूनच पुढचं जे आयुष्य आहे खूप निरोगी, आनंदीमय आणि असंच आनंदात जावं असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द थांबवतो.
बोलायचे होते ज्येष्ठ आहेत तुम्ही.
आज या ठिकाणी
नाही नाही, सतीश मोठाच आहे सगळ्यात, एकाहत्तरचा आहे ना, सगळ्यात आपलं ज्येष्ठच आहे.
माझ्यापेक्षा मोठा असेलच नाही.
नाही नाही, कोण नाही.
नाही नाही, पप्पाकडे बघितल्यावर वाटतंय का?
नाही नाही, तरी एकाहत्तर.
असं नाही वाटत.
एक वर्षाने, हा, एक वर्ष मोठाच आहे.
मी अं, असा मोठा आहे, आजोबा लग्न माझं
वयाने लहान आहे, वयाने लहान. वय वयाने वडीलच आहे सतीश, सगळ्यात वडीलच आहे आपला. बोल.
आज या ठिकाणी एक साल
हो काय गुरुजी, तुम्ही बोलायच्या आधी लेडीज मध्ये कोण एखादा बोलतोय का?
जाधव मॅडम बोलतो, जाधव मॅडम बोलू द्या, बोला.
खूप छान सुरुवात केली तुमच्या टीमनं. खरोखरच खूप आज खूप आनंद वाटला. म्हणजे या निमित्तानं एकत्र येता आलं, विचारांची देवाणघेवाण होते, ओळखी होतात. आता तुमची होती, तुमच्या सगळ्यांचं सर्कल होतं, पण आमची अजिबात ओळख नव्हती. आज येताना मनावर दडपण होतं जरा, नवीन ठिकाणी चाललोय, ओळख नाही अजिबात. पण घरी आलो सरांच्या आणि वाटलंच नाही की आपण नवीन ठिकाणी आलो, काय असं अजिबात जाणवलं नाही. तर आम्हा सर्व मैत्रिणीकडून पण लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि
आता काय बोलायचं, मी बोलणार होतो त्या त्या बोलल्या मॅडम.
जाधव साहेब मागे जाधव
आज या ठिकाणी आपले मित्र
लय भूक लागली तर लय भूक लागली तर दोन मिनिट.
सुदाम कुर्डे सर यांचा
गाणं
यांचा आज लग्नाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण एकत्रितपणे या ठिकाणी जमलो. खरं तर वाढदिवस हे निमित्त झालं म्हणून, पण बऱ्याच दिवसातून आपण बरेच जण एकत्र आलोय. एवढा मोठा ग्रुप मला वाटतं हायस्कूलमध्येच आपला झाला होता, त्यानंतर कुठल्या कार्यक्रमात सुद्धा झाला नाही, तो तो आज झालेला आहे. आणि असा झालाय तो फक्त आपणच एकटे नाही, तर आपल्या घरचे सुद्धा सगळे या बरोबर आहेत. मला तर आल्या आल्या वाटलं होतं की यांच्या एकमेकींच्या ओळखी आहेत का नाहीत कुणास ठाऊक, बऱ्यापैकी ओळखी झाल्या त्या निमित्तानं.
आपल्याला
तर आज या ठिकाणी तसं पाहिलं तर सुदाम सर एक रांगडं व्यक्तिमत्व पाहिल्यापासून, बोलण्यात तेवढे जरब, म्हणजे असं एक रांगडं व्यक्तिमत्व पाहिल्यापासून. की अगदी आम्ही हायस्कूलमध्ये असताना एक छोटीशी आठवण सांगतो. कुर्डे कळसाई दोघं आम्ही एकमेकाच्या ते अल्फाबेटिकल याच्याप्रमाणे दहावीला नंबर होते त्यावेळी, परीक्षेला सुद्धा एकमेकाच्या मागच असेल, मी पुढं सुदाम सर मागे. बऱ्याच वेळेला मला ओव्हरटेक करून माझ्या मागे असल्यामुळे ते गेले, याचा मोठा फायदा त्यांना झाला. मी पुढे असल्या
अक्षयला म्हणा,
केलाय का नाही ओव्हरटेक?
अक्षयला म्हणून
पण आलं पाहिजे बाकी.
आज या निमित्तानं या दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण देतोय. मी एवढी इच्छा व्यक्त करेन की यांचं पुढील आयुष्य
येतेच येतेच.
असंच आरोग्यदायी आरोग्यदायी जावं आणि एकमेकांनी एकमेकांना शेवटपर्यंत, आता खरं तर इथून पुढचे दिवस आहेत ते एकमेकांना जपायचे दिवस आहेत. बऱ्यापैकी आपण सगळे पन्नासच्या पुढे गेलेलो आहे,
बऱ्यापैकी नाही, फुल गेलेले आहे.
गेलेलो सगळं गेलेलो. पुन्हा एकदा यांना दोघांनाही आपण वाढदिवसाच्या लग्नाच्या शुभेच्छा देऊ आणि माझे दोन शब्द जाधव सर सांगतो. दुसरी गोष्ट, या निमित्तानं आपण एकत्रित येतोय तर या ग्रुपचा पुढं काय आपल्या मुलांचे कार्यक्रम येणार आहेत, तर त्यावेळेला सुद्धा आपण असंच एकत्रितपणे येऊ, एकत्रितपणे हे सगळे कार्यक्रम करू, ही एक इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. ग्रुप जमलेला आहे, हा ग्रुप टिकावा पुढं, सर्वांनी असंच एकमेकांना आनंदाने सहकार्य करून हा ग्रुप टिकवू आपण. बरं वाटलं सगळेजण एकत्र जमलो तर. पुन्हा एकदा यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
आता मात्र मी ओव्हरटेक करू देणार नाही.
ओव्हरटेक झालेच नाही, चुकीच आहे.
माझे खास मित्र सन्मान्य सुदाम कुर्डे सर यांच्या मॅरेज अॅनिव्हर्सरीच्या निमित्तानं उपस्थित सर्व माझे मित्र आणि सर्व त्यांच्या फॅमिलींचं प्रथमतः मनपूर्वक स्वागत करतो. आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून आज पहिल्यांदा आमची सर्वांची अशी एकत्रितपणे भेट झाली. जवळजवळ पस्तीस वर्षे आम्ही एकमेकांना भेटायचो, पण कुठं रोडला कुठं तरी भेटायचो. परमेश्वर बाप्पा भेटायचे, त्यांना आम्ही गाडीवरनंच हात करायचा. प्रत्येक जण आपापल्या कामामध्ये बिझी. कधी कधी मी राजूच्या दुकानासमोरून जायचो, जाता जाता त्याला हात करून जायचो. म्हणजे असा प्रत्येक जण बिझी असतो. परंतु बाप्पांनी आणि संदीप दत्तगाळे यांनी हा आपला ग्रुप तयार केला, अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचा ग्रुप तयार केला आणि त्या निमित्तानं एकमेकांचे विचार त्या ग्रुपवरती देवाणघेवाण सुरू झाली. म्हणजे कुणाचं सुखदुःखाचे काय कार्यक्रम असतील काय असं एकमेकांना मिळून मिसळून असं ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला ग्रुपच्या निमित्तानं संपर्क साधता येतो. आणि असंच जवळजवळ आज आपण सगळ्यांनी हाफ सेंचुरी मारली. उर्वरित परमेश्वरानं किती आयुष्य दिले, परमेश्वरानं आपल्याला किती आयुष्य दिलं हे माहीत नाही.
परमेश्वर सोबत आहे तुमच्या, काय काळजी
परमेश्वर सोबत आहे, त्यामुळे काय टेन्शन वाटत नाही.
पाहिजे तेवढं मागून घ्या.
काय तुम्हाला मागायचं तेवढं मागा, सोबत आहे.
आणि ही व्यक्तिमत्व म्हणजे असं आहे की मी त्याला वर्गात असताना सुद्धा नेहमी म्हणायचो की असा तुंबलेल्या बैलासारखा काय बघतो, आणि त्याचं माझं कधीच जमायचं नाही वर्गात, भांडणं त्याच्याबरोबर असायची, पण ती आदरार्थी प्रेम प्रमोद सगळं नाही सांगणार मी त्यांच्याबद्दल तुम्हाला. आणि उत्कृष्ट कुस्ती खेळाडू होते ते, असे ते पैलवान व्यक्तिमत्व आहे.
पहिलवान पण लग्न झाल्यापासून बारीकच झाला. खाऊ घालत नाही.
जोड बारका लागला हो.
तरी त्यांना उर्वरित आयुष्य आनंदायी दीर्घ आयुष्य लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि एक छोटंसं पुढचं एक आपलं आपलं आणखीन एक एक मिनिट त्यांना शुभेच्छा सर्वांच्या वतीने देतो.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि एक छोटासा पुढचा एक प्लॅन आहे, सत्तावीस मे आणि अठ्ठावीस मे दोन दिवस.
संतोष वाघमारे सर शुभेच्छा देत आहेत, ऐका सरांना.
आमचे सहकारी मित्र सुदाम सर आणि वहिनी साहेब यांना प्रथम मी आमच्या मित्र परिवाराच्या वतीनं लग्नाच्या वाढदिवसाच्या
जरा आवाज काढ की काय त्यांचा ऐकू येत नाही.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, हे असं जरा जरा
हा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने सुदाम सरला लग्नाच्या वाढदिवसात हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आधी नुसतं बोलणार आहे, बोलणार आहे, व्हायला
बोलायचं की ऐकायचं की
ए, देवा किती कालवा.
घाबराच काय करा. आजचं नियोजन
घाम आलाय घाम.
पंकज सर वाढदिवसाचं नियोजन ही प्रथम संकल्पना बाप्पाने मांडली.
इकडे इकडे
पहिला वाढदिवस करण्यासाठी माझ्या घरी अचानक आले, त्याप्रमाणे वाढदिवस पहिला झाला, तिथून सुरुवात झाली.
किती
संदीपनं ग्रुप केला, पण त्यांनी काय योग्य त्याच्यावर वातावरण ठेवलं नसल्यामुळं आम्ही पुन्हा दुसरा ग्रुप केला. त्याच्यामध्ये सर्वांनी व्यवस्थित हँडल केल्यामुळं आजचा योग आला. आणि आजच्या योगमध्ये ज्यावेळेस इथं आम्ही फक्त मित्र परिवारच जेवायला आलतो माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं, त्यावेळेस सुद्धा सरनं सांगितलं होतं की नऊ तारखेला इलेक्शन, सात तारखेला होणारे नऊ तारखेला सगळ्यांनी जोडीने यायचं. जो कुणी जोडीने येणार नाही त्यांनी दरवाजाच्या बाहेर थांबायचं, तर यायचं. त्याप्रमाणे सर्वजण आला, त्यांच्या शब्दाला मान दिला आणि यापुढेही असंच यावं अशी मी माझ्या मनापासून तर इच्छा व्यक्त करतो, पण शंभर टक्के यावं अशी मी विनंती पण करतो. या निमित्तानं सुदाम सर ही शाळेमध्ये खूप हुशार तर होतेच, पण त्यांच्या सरांमुळे त्यांचा दरारा आमच्यावर जास्त असायचा. कुर्डे सर त्यांचे चुलते, आणि त्याच्यामुळे हे आम्हाला सारखं ढुसपूस करायचे.
ना ना
पण त्याचा फायदा असा झाला की
नववी पास झाला तू, नववी पास झाला
त्या सरांमुळं आणि
दहावी पासच झाला आणि त्यानंतर शिक्षक झाला तू.
आणि सगळ्यात महत्वाचं मला शैक्षणिक ह्याच्यामध्ये सहकार्य मिळालं ते आप्पा वैद्य. हा, आप्पा वैद्यामुळे मी शिक्षक झालो, हे सगळ्यांसमोर मी स्पष्ट सांगतो. आणि सरांना इथून पुढचं आयुष्य भरभराटीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो.
काय
सर्वांना रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मी आमचा जो दहावीचा ग्रुप आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा, सगळे हे माझे वर्गमित्र, शिक्षक आहे, कोणी कोणी उच्च पदावर आहे, मी एकटाच गुराखी आहे. पण या गुराख्याला एवढा मान देतात, सन्मान देतात, ही पहिल्या पहिल्यांदा मी माझ्या मित्राचं मनापासून आभार मानतो, कारण या सगळ्या ह्याच्यात मला सन्मानानं वागणूक देतात आणि मी जी कुठली एखादी संकल्पना मांडल त्याला सहकार्य करतात. आणि सगळ्यात मोठं तुमचं धन्यवाद, आज तुम्ही आम्हाला पहिलं सहकार्य केलं. तर मी काय व्हायचं, पहिल्या वाढदिवसाला बिटू गुरुजीच्या गेलो आणि घरी गेल्यावर बायकोला सांगितलं मित्राचा वाढदिवस होता. बायको पहिल्यांदा म्हणली, आता म्हातारपणाला मित्र सुद्धा लागले का? मग म्या म्हणलं तिला, अगं म्हातारपणी मित्राचे उपयोग येणार आहे, हे प्रपंच ही सगळं काय आहे. आणि मग एक दिवस तुमचा पण येईल म्हणलं, तुम्ही पण याचा एकत्र म्हणलं, ती प्रयत्न आमचा आहे म्हणलं, सुरुवात आहे आमची, कारण हळूहळू हळू करतोय म्हणलं आम्ही नियोजन. आणि मग दुसरा वाढदिवस परत काळसाहेब गुरुजींचा अचानक केला, त्यांना पण काय माहित नव्हतं.
इथं वाड्याला होतो.
हा, ते तर त्यांना त्यांची तर मानसिकताच नव्हती वाढदिवस साजरा करण्याची, पण एक आम्ही प्रयत्न केला आणि त्याला यश आलं. सगळ्यात त्यांच्या मॅडमला लय मोठं समाधान वाटलं, आम्ही एकत्र जाऊन अचानक कार्यक्रम. सरांना थोडं वाटलं की माझ्याकडे नियोजन नाही काय नाही, हे अचानक सगळे आले. पण मित्रामध्ये नियोजनाची काही गरज नसते, घरच्यासारखं असतं सगळं. त्यामुळं असं कुणी काय. आणि माझी सगळं सर्वांना एक विनंती आहे, बोजा कुणाला झाला नाही पाहिजे, कुणावर असं कुणाला असं वाटलं नाही, जड वाटलं नाही पाहिजे, असं आपलं कार्यक्रम आनंदी झालं पाहिजे आणि ते टिकलं पाहिजे. आणि वेळेचं जरा सगळ्यांनी जरा थोडंसं नियोजन करत जावं, थोडंसं वेळेला काय होतं, हा हळूहळू थोडंसं वेळ पाहिले पाहिजे.
नाही, ते होत असतं इकडं तिकडं दरवर्षी.
आणि आपण
गुराखी म्हणतो बरं का, गुराखी म्हणतो पण ह्याचं मोठं काम आहे आपल्याला माहिती. गाय वाचवाय, म्हशी वाचवाय मोठं काम आहे.
आणि दुसरी गोष्ट
ह्याच्याकडे एकदा जायचं सगळ्यांनी.
दुसरी गोष्ट दुसरी फायदा.
का चारा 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 एकमेकाला चारा. ए चारा ए मॅडम जरा गात चारा, जरा गात चारा, व्हिडिओ चालू आहे.
दीदी तुला भात घ्यायचा?
अरे वा,
हा
चारा की चारा चारा. हा देवकर सर आलाय चान्स घ्या. तुम्ही पुरवलाय काय त्याला? हा शेजारी आला नंबर राव तुमचा. आम्ही असतो तर आम्ही खाल्ला असतो एका मेगा ताटात.
होय मॅडम म्हणजे म्हातारपणी बड्डे करता काय?
ए यार मला सगळ्यात बायको भारी मिळाली बरं का, लय फ्री. आता मला घरी गेल्याशिवाय कळायचं नाही एका एकाच्या.
कॅन्सल केलं होतं, मीच म्हणलं होतं नको जेवण.
त्या दिवशीच ठरवलं यांची झाल्यावर म्हणलं आपण हॉटेलमध्ये जायचं. त्या दिवशी कसं मला कामावर
अहो, आम्ही तर- आम्हाला माहित असतं नाही जेवणाचं. तुम्हाला रानात नियोजन करायला लावलं असतं जेवण.
नाही नाही, मग आम्हाला परत कामात गुंतावं लागलं असतं.
तुम्ही कशाला गुंतताय? करून.